जय श्रीराम मित्रांनो, राजपाल लाईव्हमध्ये आपल्या सर्व मित्राचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपण दोन्ही पेरणी यंत्राचे फण बदलल्यात बघा.
आवड.
ही पहिले फण होते बारकी, कुठे आहे एक फण दे बारका, हो का, असे बारके होते त्याच्या साईजमध्ये आता हो का, हो का असे बसविल्यात आता. तर सगळेच बसले, फक्त एक कमी पडला आहे. दोन्ही पेरणी यंत्राला का असेच मोठे फण बसविल्यात. हो का, एक हे नाही, 2 3 4 आणि त्याला बी 5 बसविल्यात बघा मित्रांनो. आता शेवटचा फण आहे, लय उशीर लागला ह्याला मित्रांनो बघा आपल्याला, कारण ह्याचा नट तुटूनच काढले दोन्ही बी नट. हो काही, हो काही नट तुडूनच काढले, का करावं लागेल बघ.
ते पट्टी पान आहे की ती धरा काढा.
हो का, ही बी तुटून निघाला नट आमचं.
अंग ती पट्टी पान कुठे आहे?
ही चांगला आहे की नट
त्याला डिग्री बसलं का
बसते डिग्री, ही डिग्री बसते ही, अय बसते बघ तर
नाही बसत त्याला. हे लांब काय ते नट, लांब काय?
खाल्लं लांब काय की नाही तुझ्या पायाखाली आहे की खुद जा,
अहो पट्टी पाना तुझ्या हातात होता की नाही? त्याची निघणार ते
ही निघ ना का असं घ्यायला बघायचं होताच रे पाणी टाकून.
निघणार रे, त्याला बघला तू
मित्रांनो, आमच्या यूट्यूब लाईव्हला लाईक करा, कमेंट करा की मित्रांनो. कोणतरी एक जण बघा, कोणीच बघना गेली अजून.
काय काढा पाना ते आणला.
बघा मित्रांनो, का उशीर झाला की माझ्या यूट्यूब लाईव्हला लागले हाताला.
तिथल्या तिथं आवड रे.
तिथल्या तिथं आवड म्हणून सांगते,
हा पट्टी पाना इथं होता, कुठे गेला की?
ते ट्रॅक्टरमध्ये आहे, भरून फिरायचं बघ. थांब की त्यांना येते, आवडते, आवडलं बघ, आवडलं. एक दर्शक आलेले आहेत आपल्या चॅनलवर पाहण्यासाठी मित्रांनो. लाईक करा, कमेंट करा. आमच्या पेरणी यंत्राची पूर्ण तयारी झालेली आहे, थोडं थोडं फायनल टच द्यायचा राहिला बघा. ते पण मित्र आपल्याला सोडून गेले बघता बघता. अरे का मित्रांनो, असं कुठं असते का? आमचे शरदभाई एवढे मेहनत घेत आहेत, त्या मेहनतीला काय तर प्रोत्साहन द्यायचं काम करा ना मित्रांनो.
हो
काय आमचे व्हिडिओ बघताय न बघताय, बघत जावा. संकेत किती मेहनत करतोय बघा, बघा तेव्हा कसं कर कर टावतोय बघा बघा.
आता ही अल्टर केले बघा आपण. आपण रोटरचा नट, एक नट राहिला आपला आणायचा लातूरून. फण आणल्यात आपण 9, तर एक नट राहिला इथला.
आणा तिकडे लाईट.
TVSचा नट बसवला. ही फणाचा नट नव्ह, ही साधा नट नाही, बरं चांगला नट हा.
हे इथे टाक त्याच्यात.
ही पेरणी तो रोटरच्या जेंटचा नट बसवला बघा तात्पुरता.
हे सगळे पाणी मी त्या ट्रॅक्टर मधले आणला.
आपल्याला नट एक कमी पडला आहे. फणं झाले बसवून आपले सगळे बघा.
सांगा ते पाय एखादा फोन फोन टाकायचे.
हो काही फण, हो काही तुटका बारदाना. आणि एक आमचं मारतूल पण फुटलं बघा.
मारतो राहिले. तेव्हा तिकडे पडले, तिकडे पडले पाय कुठे.
ओंबट स्वा झाले मारतूल आमचं. काय मारतूल का फुटले आणि त्याचं काय. चला मित्रांनो, पूर्ण तयारी झाली आपली. आत्ता फक्त
तेव्हा ते तीन पाणी तेवढं ह्याच्यात टाकावं.
एक खुशखबरी सांगायची आहे मित्रांनो, आपल्याला आज न्यू हॉलंडच्या 2 डिलिव्हऱ्या घ्यायच्या आता. एक आहे शेणखेडची आणि एक आहे बडीची. दोन्ही ट्रॅक्टर नवे कॅट शोरूममधून काढायचे आहेत मित्रांनो. त्या टायमाला यूट्यूबलाही करणार आहे. कंप्लीट 2 वाजता दोन्ही ट्रॅक्टर एकाच वेळेस बाहेर काढायचे. तर मित्रांनो, एक आहे मित्र आमचं शिवराज डुर्रे, त्यांचं ट्रॅक्टर आपल्याला डिलिव्हरी घेण्यासाठी जायचे आहेत. त्यांनी त्या थोड्या थोडं आपण आंघोळ करू फर्स्ट क्लास. सकाळपासून, सकाळी 6 वाजल्यापासून आम्ही ह्या यंत्रणामध्ये आहो बघा आम्ही. हां, तर आत्ता आमची पूर्ण फायनल काम झाले आणि माझ्या लक्षात आत्ता आले की यूट्यूब लाईव्ह करायचे राहिले म्हणून आपलं.
ए, इकडे रे.
का राहिले अजून? का राहिले? <laughs> ए इकडे सख्या, पप्पांनी भारी लुक दिले बाबा, तू ये लवकर इकडे. आईला कंबर ताटून गेली आहे. लाईक करा की मित्रांनो आमच्या यूट्यूब लाईव्हला, कमेंट करा काय तर. काय शरद भाई बघा किती मेहनत घेत आहेत.
कंबर गेल्या तरी बी खडधडपडा चालू आहे.
आणि शरद भाई आमचे हॉस्पिटलमधून आत्ताच बाहेर पडलेले आहेत.
पेरणी आली की धडपडा.
डिप्रेशनमध्ये गेलते बघा मित्रांनो. दवाखाना रोज दवाखाना म्हणायचे, अरे तू दुखायला रे, तिकडे दुखायला रे. <laughs> तर आत्ताच आमचे हॉस्पिटलची म्हणजे काहीच ध्यानात नाही त्यांच्या. आता बाहेर पडल्यात आणि आता कामाला सुरुवात होईल थोड्या वेळात. आपलं सोयाबीनच्या 2 बॅग राहील त्या काढायच्या. आज महिला येतो म्हणल्या तरी आल्या नाही का. शरद भाई कुठली आवडीन करतायत की
आता काय की ही खाली झाले म्हणून ही दोन वरी झाली.
मग आता ह्याला वरी करायचं का? एका होलानं वरी करायचं. असं चालतंय संकेत. हीच धंदामध्ये आपला धंदाची कटाळल्या धंद्याला कटाळून का उपयोग आहे सांग मला.
हा, तसं म्हण ना. आता आपण रासने लावून बघितलं, दुनियाची भार लागाल मग अजून काय?
लागाली तरी आजू खाली वर करायचं आणि त्याला काय आपल्याला काय पगार मुपले का आपली का केंद्र सरकारची काही महाराष्ट्र शासनाची ही आहो का आपण नोकर?
याला टीपी बी लागेल तर
हेच खालीवर करायचं आपण. धरती जय श्रीराम. कोणता फण बसलेला आहे? नट व्यवस्थित बसवा.
लय वरी झालं आता. हे झालं बाप्पा, आता ते शेवट झालं. तीन सारखे झाले.
शेवट नाही कराळ झालं नाही, असंच राहते शरद भाई, राहू दे असंच. बघू अजून अजून काही त्याचं शेवट नाही संकेत.
वरी झाले बरं आता दोन्ही.
होऊ दे बरं. ज्या वेळेस ज्या दिवशी दौरत ते पेरणी यंत्र, ज्या दिवशी आपण पेरणी यंत्र लावून पेरा चालू केलो त्या दिवशी बुक लावकली करावं लागते अजून.
वरी झालं आणि ही खाली गेलं ना पेरणीयंत्र आज करत होतोय.
हां, आम्ही असंच केलं रे, असं सेटिंग लावावं लागते वर्षाच्या वर्षाला.
आवड इकडं.
आवडते हे लगेच कटाळून जमते का ह्याच्यात? हा, आमच्या कमरा गेल्या. आमचं किती 27 वर्षाची सर्व्हिस आहे ट्रॅक्टरमधली.
तुला ती 3 मिनिटाचं
ती व 2च वर्षात तुझी 2 बी वर्ष नाही झाले चालू आणायचं तू ट्रॅक्टर, तर लगेच तुला कटाळा येऊ लागलाय. कटाळा येऊन जमत नाही, माय ट्रॅक्टरचा धंदाच असला आहे.
रोटर केलेली न काय नांगरलेली रोटर करून वाकड्या तिकडे सऱ्या पडलेल्या तास काय
HMT 3511 ट्रॅक्टर होतं.
कशाचे तास वाकडे तिकडे जाईल?
HMT 3511 tractor होतं माहिती आहे का? ती चलिलं आम्ही.
तास होय, तास कशाचे वाकडे जाईल?
सरीचे सरी कुठे तुला सरळ हाणायची आहे? शेजाऱ्याची तर 8 तास काढतो सरीचा.
कुणाची झाली
अरे म्हणाला लगेच कर दराज का काही कुणाच्या जायचे, कुणाच्या जायचे आहे? हा, कोथिंबीर कुणाची तर कोथिंबीर.
तिकडले घे पाणी ह्या पेरणीयंत्र सुद्धा लागते ना.
मित्रांनो, कोथिंबीरचा टेम्पो थांबलाय बघ आमच्या घरापाशी येऊन.
थांब थांब इकडं.
ती एक सेटिंगचा पाना तिकडे टाका.
त्या ट्रॅक्टरची पाणी त्या ट्रॅक्टरमध्ये टाका, ह्या ट्रॅक्टरची ह्या ट्रॅक्टरमध्ये टाका, कारण आपल्याला पुन्हा त्रास होणार नाही. खाली सोड पेरणी यंत्रण, मग चालू करायचं बघ. थांब थांब म्हण, थांब म्हण, खाली सोड पाया.
साखळी आवडायची.
ती विचारला तुम्हाला, तुम्ही बोलाय तयार ना. शिंदे कोणते? शिंदेच आहे सगळं, शिंद्याचं गाव आहे.
झाड आहे मग रोड.
तिथं झाड. हॅलो, गोविंद शिंदे.
गोविंद शिंदे, गोविंद शिंदे. हा.
मी दगडू बोलायला. कोणता गोविंद शिंदे?
अहो, त्या चित्राच्या झाडाच्या वरून नाही का?
तिथं झाड
हा.
कोणतं तिथं झाड? कुंकडल्या वाटेला, शेमखेड वाटेला का वाडी वाटेला?
आता तुमच्या गावातून एक वाट डाव्या हाताला वळते आणि एक सरळ जाते.
हा, सरळ जायच्या वाटेला आहे का?
नाही नाही, वळायच्या वाटेला इकडच्या.
उजव्या हाताला.
डाव्या हाताला वळते का नाही वाट?
अहो दोन आहे. हा, इकडे उजव्या हाताने सरळ जा, डाव्या हाताने सरळ जाते. हो, गोविंद शिंदे पूर्ण नाव सांगा की मी सांगतो.
आता पूर्ण नाव सांगायला की गोविंद शिंदे. गुरुजीचा ऊस आहे का नाही?
हा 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 हा, गुरुजीचा ऊस. हा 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 हा, लक्षात.
रोडचा ऊस आहे का गुरुजीचा?
हा
तिकडे झाड त्यांना तिथं आहेत का त्यांनी?
हा, आमच्या घरापाशी ते ऊसाच्या अलीकडून आहे थोडं.
मग थोडं पुढे जा म्हणा, तिथं तर झाड आहे ते कुणाचं आहे? शेड आहे बघा रोडच्या कडेला.
हा हा, ती गोविंद नाही मग संतोष पवारचा आहे शेड.
मग संतोष पवारच्या वरून एक तुकडं रस्त्याच्या कडेचं सोडलं की वरून रान आहे गोविंद शिंद्याचं.
गोविंद शिंदे नाही तर तो तिथं ती भैया शिंदे असेल मग. गोविंद शिंदे.
बोर पाडाय नाही का त्यांना नवीन?
हा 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 हा, चालतंय चालतंय, जावा ह्या रस्त्यानं.
मुनी मुनी आहे बघा आरतीवर.
मुनीम गोविंद शिंदे मग ती वरी आहे की मग त्यांचं इथंच शेत आहे की मग.
मग ते दाखवा की त्यांना.
आपट्या आपट्याच आहे का झाड त्यांच्या रानात?
हा, आपट्याचा आहे का आंब्याचा आहे की तिथं दुराच्या कडेला?
हो का, इथंच आहे मग ती गोविंद शिंदे मुनीम म्हणल्यावर. हो का, ती आपट्याच झाड वरी दिसायला. इथंच गाडी लावा, इथून मधून चलत जावा. हो का, धरा.
कुठे बी लागतेच तिथं गाडी.
शिवराज भाई आलेत बघा. हो का, इकडे लगेच आलो का? आता तर झालं आमचं काम. हो का, अजून हात बी दिवा नाही, आंघोळ केली नाही.
राम राम शरद भैया, काय केलं? कस कस केलं?
कस कस केला का? तुमचं पेरणी यंत्र का तुमचं मळणी यंत्र आहे?
होय? कस केला?
मित्रांनो, यूट्यूब लाईव्ह थांबवू आपला इथंच. भेटू आपण पुढल्या यूट्यूब लाईव्हमध्ये. शिवराज भाई आले, त्यांचं ट्रॅक्टरची डिलिव्हरी आहे बघा मित्रांनो.
एक येऊ लागतं टायरवर, हे बाहेर गेलं.
शिवराज भाई.
सोनालिकाला चाललेलं होतं पेरणी तर. नाही, 19 दिलो आपण निवांत.